नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या नवरात्रीची सातवी माळ पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता, माळ कोणती, मा कालरात्री देवीची पूजा कशी करावी? तर आपल्याला नवरात्रीच्या सप्तमीची रात्र ही सिद्धिदात्रीची रात्र असते. या दिवशी देवीची पूजा केल्याने रोगाचा नाश होतो आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. अशा परिस्थितीत आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. या स्थितीत ग्रहाचे अडथळे आणि भय दूर करण्यास देवीची नवरात्रीच्या सातव्या दिवशी ही पूजा केली जाते. तर आपल्याला या दिवशी केसरी रंगाची साडी परिधान करायची आहे. घटाला जी आहे तर झेंडूच्या फुलांची माळ जी आहे किंवा पानांची माळ आपल्याला घालायची आहे. या दिवशी आपल्याला देवीला जो आहे तो गुळापासून बनलेला पदार्थाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्या दिवशी मा कालरात्रीची पूजेमध्ये मिठाई, आपल्याला 5 ड्रायफ्रूट, 5 प्रकारचे फळे, अखंड दिवा, धूप, सुगंध, फुले, गुळाचा नैवेद्य इत्यादी पदार्थ अर्पण करावे. या दिवशी गुळापासून विशेष महत्त्व दिले जाते. काल रात्रीला गुळ किंवा त्यापासून बनलेले पदार्थ अतिशय प्रिय आहे, तो नैवेद्य दाखवा. या दिवशी आपल्याला केसरी रंगाची साडी जी आहे तर ती